नमस्कार, स्वागत आहे आपल्या दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. आज 12 मे पूर्वमोसमी पावसाच्या सरींनी राज्यात तडाखा दिला आहे. पावसाळी वातावरणामुळे उन्हाच्या चटक्यापासून काहीसा दिलासा मिळाला आहे. आज 12 मे राज्यात वादळी वाऱ्यासह पूर्वमोसमी पावसाच्या सरी कोसळण्याचा इशारा दिला आहे. तर आग्नेय अरबी समुद्रात केरळच्या किनारपट्टीलगत चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे. तर मराठवाड्यापासून कर्नाटक, केरळ ते भाग्यपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. राज्यात पूर्वमोसमी पावसाला सुरुवात झाली असून राज्यात काही ठिकाणी वादळी पावसाचा इशारा आज दिला आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात गारपिटीचा इशारा काही जिल्ह्यांना देण्यात आला आहे. तर वादळी पाऊस आणि गारपिटीचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. या जिल्ह्यात पुणे, सातारा, लातूर, नांदेड, अकोला, अमरावती, बुलढाणा आणि वाशिम, नागपूर या जिल्ह्यात इशारा दिला आहे. तर वादळी पावसाचा इशारा देणारे जिल्हे ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, नगर, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, धाराशिव, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, भंडारा आणि गडचिरोली या जिल्ह्यात वादळी वारे आणि मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज वर्तवला आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.